नमस्कार, Today marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महिलांसाठी सुवर्ण संधी! बुलढाणा जिल्हाधिकारी ऑफिसचं हे एक फेसबुक पेज आहे. या पेजवरती सांगण्यात आलेलं आहे की मागासवर्गीय शेतकरी व महिलांसाठी सुवर्ण संधी. होय, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद बुलढाणा, 20% सेस फंड योजना, वित्तीय वर्ष 2025 आणि 26. होय, मागासवर्गीय बांधवांसाठी जिल्हा परिषदेतर्फे मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना 100% अनुदानावर 5 HP विद्युत मोटर पंप या ठिकाणी दिले जाणार आहे आणि मागासवर्गीय महिलांना 100% अनुदानावर शिलाई मशीन या ठिकाणी दिलं जाणार आहे. अर्ज उपलब्ध आहे पंचायत समिती स्तरावर. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख आहे 31 डिसेंबर 2025. अर्ज सादर करावयाचे ठिकाण आहे संबंधित गट विकास अधिकारी, पंचायत समिती कार्यालय आणि आवश्यक कागदपत्रे जोडून परिपूर्ण अर्ज जमा करावा असे आवाहन या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याच्यानंतर जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांनी जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर आपल्या प्रगतीसाठीची संधी, आजच अर्ज करा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे महिलांसाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.